नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित वाडेकर आणि आपण आज कापूस पिकावरील सध्याची कंडिशन काय आहे आणि त्याच्यावर आपण कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पहिली फवारणी झाली, दुसऱ्या फवारणीला दुसऱ्या फवारणीच्या टायमाला जवळपास तीस दिवसाच्या पिरियडमध्ये या तीस ते चाळीस दिवसाच्या पिरियडमध्ये सरकी पिकावर कोणते कीटकनाशक आणि कोणते बुरशीनाशक आपण घेतले पाहिजे याचं मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. आता आपण ज्या प्लॉटवर उभा आहे इथं सध्या सगळ्यात महत्त्वाचं या स्टेजमध्ये मावा या किडीचा आणि रसशोषक किडीचा म्हणजे मावा असेल, तुडतुडे, पांढरी माशी आणि थ्रिप्स या किडींचा प्रादुर्भाव या पिरियडमध्ये मोठ्या प्रमाणात जाणवल्या जाणवत असतो. त्यासाठी आपल्याला जो काही स्प्रे घ्यायचा आहे त्यासाठी आपल्याला उलाला किंवा पनामा हे प्रतिपंपासाठी सहा ग्राम आणि त्याच्यासाठी आपल्याला आयओझोन पन्नास ग्राम आणि आयझाईम हे पन्नास एम एल आणि याच्या संग आपल्याला ॲडव्हान्स फिल्टर हे घ्यायचं आहे. तर याचा काय फायदा होईल मी तुम्हाला ते सविस्तर सांगतो की आयओझोन घेतल्यामुळं, आयओझोनमध्ये सिलिका कंपाऊंड असल्यामुळं पानाची जाडी रुंदी मोठ्या प्रमाणात होती, पानाची साईज अशी मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहू शकता की अशी मोठ्या प्रमाणामध्ये पानाची साईज होते. पानाची साईज झाली की त्याची पानाची जाडी पण चांगल्या पद्धतीने वाढते. आणि याच्यानंतर जो थ्रिप्सचा वगैरे जे अटॅक होतो, थ्रिप्स हा एक दाती किडा आहे, या रसशोषक किडा आहे, त्यांनी जी काय पानाची मागच्या साईडची जी काही साल खाल्ल्या जाते ती साल तेवढा इफेक्ट त्या थ्रिप्सचा या फुलकिडांचा तेवढा प्रादुर्भाव सरकी पिकावर होत नाही पानांची जाडी वगैरे वाढल्यामुळं. आणि आयझाईमुळं आपल्याला फुटव्यांची संख्या चांगली होती, ग्रीनरी चांगली होती, कापूस पिकाची वाढ चांगल्या प्रमाणात आयझाईमुळे होती. तरी आपल्याला उलाला किंवा पनामा सहा ग्राम प्रति लिटर पंप आणि आयओझोन शे आपल्याला पन्नास ग्राम प्रति लिटर पंप, आयझाईम शे पन्नास एम एल प्रति लिटर पंप याची आपल्याला दुसऱ्या दुसऱ्या फवारणीसाठी फवारणी घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी ती फवारणी करत असताना ॲडव्हान्स फिल्टर घ्यायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.